हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय, कारण काल एका ताईने कमेंट केली, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या बरं का, पण काल जरा एका ताईने खूपच रागात कमेंट केली की तू शॉर्ट व्हिडिओ टाकते, मिनी ब्लॉग आम्हाला ते काय आमचं मन भरत नाही, पूर्ण ब्लॉग टाकत जा, छान वाटेल. आणि थोडंसं रागाने बोलल्या, तर चला म्हटलं मोठा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. तर सकाळपासूनच रुटीनला सुरुवात केले. तर चला आता इथं मी Skin Care वगैरे करून घेते. तर जे काही मी प्रोडक्ट्स यूज करते त्याचं सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर घेऊ शकता. तर गेल्या महिन्यात आहे ना थोडं हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे एका एकाच साईडला खूप पिंपल्स आलते, थोडेसे डाग राहिलेत आणि एक साईड पूर्ण अशी प्लेन आहे, त्यामुळे छान वाटत होतं ते एक साईड बघायला. थोडेसे डाग वगैरे जातात, खड्डे वगैरे नाहीत पडत, कारण मी पिंपल्स जास्त असे फोडत वगैरे नाही. तर आता इथं मी अगोदर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि बरेच दिवस झालं ब्लॉग काय पूर्ण आलाच नाही, कारण असेच मिनी ब्लॉग मला छान वाटत होते तुमच्यासोबत शेअर करायला आणि जास्त वेळ पण लागत नाही त्याला. पण परत ताईंच्या कमेंट आल्या की तू पूर्ण ब्लॉग टाकत नाही, असं तसं आम्हाला करमत नाही. तर चला म्हटलं अधूनमधून फुल व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा. तर आता मी Skin Care म्हणजे अगोदर मॉइश्चरायझर लावून घेतलं, त्यानंतर आता सनस्क्रीनसुद्धा लावते. आपण घरात असतो तरीसुद्धा सनस्क्रीन लावलीच पाहिजे. आणि मी जेव्हापासून सनस्क्रीन यूज करते ना तेव्हापासून चेहऱ्यामध्ये खूप सारे बदल झालेत आणि छान वाटतं. म्हणजे एकदा सकाळचं Skin Care केलं की डायरेक्ट संध्याकाळी चार पाच सहा वाजता करत असते मी. आणि जेव्हा मी कोकणाला गेलते ना तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई इकडे जा तिकडे जा, पण झालं असं आम्ही फक्त एकच दिवसासाठी म्हणजे दोन दिवसासाठी प्लॅन करून गेलतो, पण तिथं आहे ना जिओचं सिम कार्ड अजिबात चालत नव्हतं, नेटवर्क अजिबातच नव्हतं. आणि तिथं आपलं आपण कसं मी तर पहिल्यांदाच तिकडे गेलते आणि त्यामुळे तिथले रस्ते वगैरे सर्व आपण मॅप मॅपवरूनच बघत असतो आणि नेटवर्क नसल्यामुळे मॅपसुद्धा चालत नव्हतं. त्यामुळे आम्ही एकच रात्री तिथं मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी तर घरी आलो. त्यामुळे आणि घरी आल्यानंतर मग मी एक छोटे छोटे मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करे केले. तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई इकडे जा, खरंच तिकडे छान आहे. पण तेव्हा आम्ही घरी आलतो आणि तिथलं काय एवढं आम्हाला माहीत पण नव्हतं, त्यामुळे एका दिवसासाठी आणि छान वाटलं तेवढंच एक दिवस मस्त असं. आणि निसर्गरम्य वातावरण तिकडं खूप भारी वाटतं आपल्यासारख्या लोकांना गेलं ना, एकदम असं छान प्रसन्न आणि शांत ठिकाण आहे कोकण. आम्ही दापोलीच्या साईडला गेलतो. तर आता इथं मी टिकली वगैरे लावली, लिपस्टिकसुद्धा लावली आणि ही लिपस्टिकचा शेड आहे ना खूप छान आहे डेली यूजसाठी. तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हे नाही म्हटलं तर तीन चार महिने झाले मी वापरते आणि छान वाटतं, मी डेली यूजसाठीच वापरत असते. जास्त डार्क पण नाही आणि जास्त फेंट पण नाही. तर आता इथं एक क्लिप लावून घेते कारण खूप गरम होते आणि आता केस थोडेसे ओले होते त्यामुळे क्लिप लावल्यानंतर मग मी केस वरतीच असे बांधत असते क्लच लावून, कारण एवढं गरम होते ना. तरीसुद्धा ह्या चार पाच दिवसात आहे ना पावसाचं वातावरण आहे आहे आणि पाऊससुद्धा येतोय, त्यामुळे थोडासा थंडावा आहे. तो तरीसुद्धा जेव्हा असं ढगाळ वातावरण होईल ना ते तेव्हा तर अजून जास्त गरम होतं. तर आता इथं मी Kitchen मध्ये आले. Kitchen ची मला डीप क्लिनिंग करायची आहे, कारण खूप दिवस झालं केली नाही, पण आज नाही म्हटलं आज उद्या किंवा परवा, आता शनिवार रविवार तर आहे. आज आजचा ब्लॉग मी आजच शूट करून आजच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आज होता शुक्रवार आणि मला पूजा वगैरे करायची होती, फरशी वगैरे पुसून घ्यायची. तर अगोदर इथलं Kitchen वरचं आवरावं म्हटलं, स्वयंपाक वगैरे झाला आहे, थोडेसे भांडे वगैरे घासायचे आहेत, पण अगोदर मी पूजा करून घेणार, फरशी पुसून घेणार आणि नंतर पूजा करणार आणि नंतर मग भांडी कपडे जे काही आहे ते निवांत. आणि सुट्टी लागल्यापासून आहे ना खरंच कामं एवढी निवांत चाललेत आणि त्यात माझे ब्लॉग पण नाही, त्यामुळे खूप असं निवांत चालले. पण खरंच जेवढं आपण कामामध्ये बिझी राहील तेवढं खरंच आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे. जास्त विचार डोक्यामध्ये येत नाहीत आणि आपल्या आपण आपल्या कामामध्ये मग्न राहतो. पण सुट्टी लागल्यापासून आहे ना मी खरंच खूप एका त्या ताईने क कमेंट अशी केली की ताई आता तू खूपच कंटाळा करते ब्लॉग वगैरे टाकायचं. तर खरंच माझं तसंच झालं, मी खरंच खूप कंटाळा करते. मिनी ब्लॉग शूट करते आणि ते पण कधी येतोय कधी नाही. आणि मिनी ब्लॉग किती एक मिनिटाचा असतो, त्यामुळे एडिटिंग तर पाच दहा मिनिटातच होऊन जाते. त्यामुळे एका ताईने कमेंट केली ती, तर खरंच माझ्याकडून कंटाळा होते. पण जेवढा आपण कंटाळा करू करेल ना तेवढा आपल्या अंगातसुद्धा आळस शिरतो आणि आपण जे काम आपण आवडीने करतो ते सुद्धा त्या कामाला सुद्धा आपण विसरून जातोय. आणि हे खरंच मला आता नाही म्हटलं तर एक दीड महिना झाला असेल सुट्टी लागून, तेव्हापासून चालले. तर त्यानंतर मग मी फरशी पुसून घेतली, कारण आज शुक्रवार होता, पूजा पण करायची होती आणि कलशामधलं पण पाणी चेंज करायचं होतं. तर मी शुक्रवार, मंगळवार आणि अमावस्या पौर्णिमेला कलशातलं पाणी चेंज करत असते. काही काही ताईंच्या कमेंटसुद्धा आलत्या मला की आम कलशातलं पाणी फक्त अमावस्या पौर्णिमेला चेंज करायचं, तर आमच्या इकडे तसं नाहीत करत, कारण प्रत्येक गावाची परंपरा आणि रीती वगैरे वेगवेगळे असतात. त्यामुळे जसं आपल्या गावात करते तसंच आपण केलं पाहिजे, तुम्ही असो किंवा मी, कारण माझ्या आमच्याकडे असंच करते. तर मी तशीच देवाची सुद्धा पूजा करत असते. तर अन्वीचं चाललेलं मध्ये मध्ये करायचं. आणि जेव्हापासून सुट्टी लागली ना अन्वीला तेव्हापासून माझं रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे. मी अगोदर काय काय करायची, स्वयंपाक झाला की भांडी वगैरे घासायची आणि नंतर शेवटी मग मी पूजा करायची. पण आता नाही, मला टाईम भेटला तर मी सकाळ सकाळीच पूजा करते किंवा स्वयंपाक झाल्यानंतर पूजा करते, तसं करते. पण आता स्कूल एक एकच महिना राहिला, आता सुट्टी संपेल आणि नंतर स्कूल चालू झाली की परत झाली धावपळ चालू, कारण अन्वीचं आवरायचं, तिचा टिफिन वगैरे आणि त्यामुळे. आणि पूजा कसं मला असं निवांत असं करावं वाटतं की आपल्या पाठीमागे कुठलं काम नसावं, डोक्यात तेच काम येतं की आपलं हे काम राहिलं ते काम राहिलं, त्यामुळे.
आणि अजून एक दोन असे मिनी ब्लॉग राहिले तुमच्यासोबत शेअर करायचे कोकणामधले, पण बघूया उद्या किंवा परवा करेन. पण अगोदर म्हटलं त्या ताईंनी खूपच रागाने कमेंट केली आणि तर नंतर मग म्हणते तर रागाने बोलते कारण मी तुझ्या व्हिडिओची खूप वाट बघते. आणि खरंच हे तुमचं माझ्या व्हिडिओला म्हणजे वाट वगैरे बघणं आणि हे प्रेम पाहून खरंच मला खूप छान वाटलं. आणि खरंच काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ रोज तुमच्यासोबत अपलोड करायचं पण काही नाही, तुमच्यासोबत शेअर करायचं पण काही नाही, फक्त रोज काय दाखवायचं हेच खूप मोठा प्रश्न मला पडतो. आणि कसं मी रोजच घरी असते, अजून गावाला वगैरे तर काही गेली नाही. आणि तेच एक दिवसात एक दिवस कोकणात गेले, ते पण अचानक प्लॅन झाला, त्यामुळे मी छोटे छोटेच असे मिनी ब्लॉग शूट केले, असा पूर्ण ब्लॉग काही शूट केला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की रोज मी घरातलं तरी काय दाखवू, एक मुलगी आम्ही दोघीच घरात असतो, त्यामुळे मी थोडंसं ब्लॉगिंगला सुद्धा कंटाळा करते, तेच आहे. नाहीतर मला ब्लॉगिंग वगैरे करायला खूप आवडतं आणि त्यातून आपल्याला चार पैसेसुद्धा भेटतात त्यामुळे. पण रोज काय शेअर करायचं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा व्हिडिओ बनवायला बरं पडेल. तर आता इथं मी काय केलं, जे काही पडदे होते ते धुवायला काढलेत, कारण आज जरा पाणी जास्तसुद्धा आलतं आणि कपडे वगैरे सर्व धुवून झालते. आता नाही म्हटलं तर अकरा साडे अकरा झालेत. आणि मग आता म्हटलं थोड्या वेळ पडदे असे भिजत घालावे. आणि ह्या चार पाच दिवसात असं जास्त काय ऊन पडतच नव्हतं, आज जरा पडलेलं आहे. तर म्हटले हे कपडे सुकेपर्यंत पडदेसुद्धा चांगले भिजतील आणि लगेच धुवून सुकायला टाकून देता येतील असं. त्यासाठी मी आता हे सर्व पडदे वगैरे काढले आणि हे व्हाईट कलरचे असल्यामुळे थोडेसे लवकर घाण होते. मला पडदेसुद्धा जे आहेत ना ते सुद्धा चेंज करायचे आहेत, पण बघूया डीमार्टमध्ये सुद्धा बघितलेत एक दोन, पण मला थोडासा असा डार्क कलरमध्ये कसं सर्व भिंती घराच्या व्हाईट कलरमध्ये आहेत, त्यामुळे डार्क कलर छान वाटेल. त्यानंतर मग चला म्हटलं एक ट्रेंडिंग साडी आहे आणि इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल झालेली साडी मी सुद्धा घेतलेली आहे, तर चला म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावी. अजून काय एकदा पण वेअर केली नाही, आताच कालच मी पिको फॉल वगैरे करून आणला, ब्लाऊजसुद्धा स्टिच करून आणलेला आहे. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवू. आणि तुम्ही घेतली का नाही ही साडी नक्की मला कमेंट करून सांगा, कारण इंस्टाग्रामवर एवढ्या रील येतात ह्या साडीच्या, बापरे खूपच ट्रेंडिंग साडी आहे आणि छान वाटते असं कार्यक्रमात वगैरे घालायला. त्याची लेस खरंच खूप छान आहे. आणि ह्याच्यातसुद्धा आहे ना, आता बघा इंस्टाग्रामवर जे काही सेल वगैरे करते साड्या वगैरे, त्यासुद्धा सुतामध्ये सुद्धा खरंच खूप फरक येतोय. त्यामुळे कोणाला पाचशे रुपयाला भेटले असेल, कोणाला सहाशे रुपये म्हणतात, कोण हजार रुपये म्हणतात, पण जसं सूत असेल तशी किमतीसुद्धा वाढतात. आणि ह्याचं सूत खरंच खूप छान छान आहे. आणि ही काही साडी मी ऑनलाईन परचेस केली नाही, मी आपलं असंच एक घरगुती व्यवसाय जे लेडीज करतात बघा, घरातूनच साडी विक्री वगैरे, छोटा बिझनेस त्यांच्याकडून घेतलेली आहे. आणि खरंच खूप छान साडी आहे. मला ही साडी नाही म्हटलं तर हजार रुपयाला भेटली. थोडीशी महाग वाटते पण त्याचं सूत वगैरे खरंच खूप छान आहे. आता फॉल वगैरे लावून आणलाय आणि आता घातल्यानंतर बघूया कशी दिसते काय. असा कलर तर माझ्याकडे नव्हता आणि हा आहे ना फिरता टोन आहे, थोडं हिरो असा ग्रीनमध्ये सुद्धा जातोय, थोडा गोल्डनमध्ये सुद्धा जातोय आणि थोडासा असा फिर फिरता कलर असल्याने आहे. पाठीमागून पूर्ण असा ग्रीन कलर दिसतोय, तर छान वाटते. फक्त ऑर्गेन्झामध्ये आहे, थोडंसं सूत म्हणजे ऑर्गेन्झामध्येच आहे, थोडंसं काही तर मिक्स असेल. आता एवढं पण मला सुतामधलं काही कळत नाही, पण एकदम मऊ सुताची ही साडी आहे. आणि जेव्हा पण तुम्ही इंस्टाग्रामवरून वगैरेच्या साडी घेत असाल व रील बघून, फक्त अगोदर व्यवस्थित असं नीटनेटकं बघा, कारण काय होते ह्या सुतामध्ये सुद्धा खूप डुप्लिकेट कॉपीसुद्धा निघलेत आणि त्यामुळे आपले पैसेसुद्धा वेस्ट जातील. त्यासाठी सांगते, कारण जसे पैसे गेले तशी साडी भेटली म्हणजे बरं वाटतं. सूत वगैरे क्वालिटीसुद्धा त्याची चांगली पाहिजे. आता ब्लाऊज दा दाखवते तुम्हाला कसा स्टिच केला आहे काय. पाठीमागून आहे ना असं सिंपल असा गळा ठेवला आहे, कारण मला जास्त अशा डिझाईनचे वगैरे वगैरे गळे आवडत नाही, त्यामुळे असा गोल आकारमध्ये गळा ठेवला आहे. आणि पहिल्यांदा अशी मी पफ स्लीव्ज शिवलेली आहे ब्लाऊजची, अजून एका पण अशी स्लीव्ज नाही. छान वाटते, बघूया आता प्रत्येकाला छान दिसेल असं नाही, घातल्यानंतर तुम्हाला दाखवेनच कसं दिसते काय. आणि पुढून असा गळा ठेवलेला आहे, पुढचा गळा खरंच खूप छान वाटत होता. फक्त माझ्याकडून एक चूक झाली, जे लेस आहे ना हाताला लावलेली ती पुढे एका साईडला गळ्याला सुद्धा लावायला पाहिजे होती, पण तेव्हा काय एवढं लक्षातच आलं नाही. आणि पुढच्या आणि पाठीमागच्या गळ्याला आहे ना छोटीशी अशी गोल्डनची गोल्डन कलरची लेस लावली, त्यामुळे छान वाटते. तर घातल्यानंतर अशा पद्धतीने दिसते स्लीव्ज. खूप छान ब्लाऊज बसलाय. फक्त आता एक दिवशी साडी वेअर केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन त्या साडीवर असा पपवाल्या स्लीव्ज कशा दिसतात काय. जास्त पप नव्हता मी हे करायला लावला, कारण म्हटलं नॉर्मल असं हे करा, जास्त असं फुगलेलं पण नाही आवडत <laughs> त्यामुळे. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.